नमस्कार, आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. मुख्यमंत्र्यांच्या तंबीकडे मंत्र्यांचे दुर्लक्ष, शिरसाट बोर्डीकरांच्या वादग्रस्त विधानांनी सरकार अडचणीत. अकोला शहरात अतिक्रमणाचे कंबरडे मोडणार, मोहम्मद अली रोड ते जुने बसस्थानक दरम्यान कारवाई तीव्र. अकोल्यात भाजीपाला दरवाढीचा भडका, टोमॅटो शंभर तर लसूण दीडशे रुपये किलो, गृहिणींचे बजेट कोलमडले. आलेगाव वनपरिक्षेत्रात सागवान वृक्षांची खुलेआम कत्तल, वनविभाग बघ्याची भूमिका घेत असल्याचा नागरिकांचा आरोप. श्रावणी सोमवारी राजराजेश्वर मंदिरात गर्दी, मात्र राजेश्वर सेतूवरील स्ट्रीट लाईट बंद असल्याने भाविकांची गैरसोय. आता सविस्तर बातम्या. मुख्यमंत्र्यांनी वादग्रस्त विधान करू नका असा सल्ला सर्व मंत्र्यांना दिला होता, पण तो पाळला जात नसल्याचे चित्र आहे. अकोल्यात संजय शिरसाट आणि परभणीत मेघना बोर्डीकर यांनी वादग्रस्त विधान करत सरकारला अडचणीत आणले आहे.
महायुती सरकारमधील राज्यमंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामध्ये त्या मंचावरून एका ग्रामसेवकावर संतापल्या असल्याचं पाहायला मिळतं. महायुती सरकारमधील काही मंत्री त्यांच्या वक्तव्यामुळं वादात अडकलेले असतानाच मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ समोर आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी व्हिडिओ पोस्ट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्र्यांना आवरण्याची विनंती केली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कार्यक्रमातील व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केला आहे. परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात त्या एका अधिकाऱ्याला कानाखाली मारेन असं म्हणताना पाहायला मिळतं. आताच्या आता बडतर्फ केलं जाईल असं म्हणत त्या संतापल्याचं दिसून येतं.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लातात बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे, पगार कोण देते? हा, ह्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
वादग्रस्त विधानानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेकडून कृषी खातंही काढून घेण्यात आलं. कोकाटे यांची क्रीडा मंत्री पदावर वर्णी लागली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना मोजून मापून बोलण्याचे आदेश दिले आहेत. त्याकडे मंत्र्यांनी दुर्लक्ष केल्याचे चित्र आहे. मुख्यमंत्र्यांनी कडक तंबी दिल्यानंतरही राज्यातल्या महायुती सरकारमधल्या मंत्र्यांच्या वादग्रस्त विधान काही केल्या थांबता थांबताना दिसून येत नाही. आता पुन्हा एकदा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या एका वादग्रस्त वक्तव्याचा शुक्लकाष्ट सरकारच्या मागं लागण्याची चिन्ह आहेत. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे अकोल्यातील सामाजिक न्याय भवनाचे उद्घाटनासाठी शनिवारी अकोल्यात आले होते. यावेळी बोलताना त्यांनी केलेले एक विधान नवा वाद निर्माण करणारं ठरलं आहे.
मी बाराशे कोटी रुपये ठेवतो आज. प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बाबत चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं? फक्त वापरायचं कसा? भीमा कोरेगावला गेलो, पाहिलं का भीमा कोरेगावला? मी बाराशे कोटी रुपये ठेवतो आज. प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बाबत चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
अकोला महापालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे एक ऑगस्टपासून शहरातील अतिक्रमणाचे कंबरडे मोडण्याचा निर्धार दिसत आहे. रविवारी सकाळी मोहम्मद अली रोड ते जुने बसस्थानक दरम्यान अतिक्रमण काढले. जेसीबीद्वारे कारवाई करण्यात आली, परंतु काही भागात नव्याने अतिक्रमण केले जात आहे. त्याला देखील आळा घालण्याची गरज आहे. शहरातील मुख्य चौकातील किरकोळ व्यावसायिकांचे अतिक्रमण हटवल्यामुळे शहर मोकळा श्वास घेताना दिसत आहे. विशेष म्हणजे पोलिसांचे मोहिमेकडे बारीक लक्ष आहे, त्यामुळे मोहिमेचे गांभीर्य देखील दिसत आहे. भर रस्त्यात कोणी कोठेही व्यवसाय सुरू करावा असा प्रकार शहरात सुरू होता. हातगाड्या लावण्यात येत होत्या. दुकानासमोरची जागा व्यापून रस्ते गिळंकृत केले जात होते. यामुळे रस्त्याने चालणे देखील कठीण झाले होते. याला आळा घालण्यासाठी खंबीर भूमिका घेणे आवश्यक होते. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याकडून शहरातील नागरिकांना अपेक्षा आहे, कारण नागपूर येथे असताना त्यांनी तेथे लावलेली शिस्त अकोलावासियांच्या कानावर आली आहे.
शहरातील काही भागात अतिक्रमणकर्ते पुन्हा पाय पसरताना दिसत आहे. खुले नाट्यगृह परिसरात विक्रेत्यांना जागा करून देऊन देखील तिथे बसण्याची तयारी दिसत नाही. प्रत्येकाला रस्त्यावर येऊनच व्यवसाय करायचा आहे, ही मानसिकता बदलणे आवश्यक आहे. तसेच नागरिकांना अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण हटवावेच लागणार आहे, अशी शहरातील नागरिकांची इच्छा आहे. गृहिणींसमोर रोज वीस रुपये पावाची भाजी ही नवी समस्या उभी राहिली आहे. संयुक्त कुटुंब असले तर मग अडचणीचा मोठा डोंगर समोर असतो. त्यात शाळकरी मुले असतील तर त्यांच्या डब्याची अडचण रोज पालकांसाठी समस्या निर्माण करत आहे. अवेळी पडलेल्या पावसामुळे अकोला शहरातील भाजीपाला बाजारात पालेभाज्या आणि फळभाज्यांची आवक लक्षणीय घटली आहे. याचा थेट परिणाम म्हणून दरवर्षीप्रमाणे याही पावसाळ्यात भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले आहेत, ज्यामुळे सामान्य ग्राहकांचे बजेट कोलमडले आहे. सध्या टोमॅटो, गवारीच्या शेंगा आणि लसूण यांचे दर सामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहेत. बाजारात टोमॅटोसाठी प्रति किलो ऐंशी रुपये ते शंभर रुपये तर गवारीच्या शेंगासाठी नव्वद रुपये ते एकशे दहा रुपये मोजावे लागत आहेत. स्वयंपाकघरातील अविभाज्य घटक असलेल्या लसणाचा दर दीडशे रुपये प्रति किलोवर पोहोचला आहे, ज्यामुळे गृहिणींचे डोळे पांढरे झाले आहेत. सततच्या पावसामुळे शेतातून भाजीपाला काढणे आणि तो बाजारात आणणे शेतकऱ्यांसाठी कठीण झाले आहे. यामुळे बाजारात मालाची उपलब्धता कमी झाली असून मागणीच्या तुलनेत पुरवठा अपुरा पडत आहे. परिणामी दरांमध्ये मोठी वाढ झाली आहे. एकीकडे वाढत्या महागाईने नागरिक त्रस्त असताना भाजीपाल्याच्या वाढलेल्या दरामुळे त्यांच्या अडचणीत आणखीन भर पडली आहे. पातूर तालुक्यातील आलेगाव वनपरिक्षेत्रात मौल्यवान सागवान वृक्षाची खुलेआम कत्तल सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पाचरण, पांढुर्णा आणि सावरगाव वसली या बीटमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असून या गंभीर प्रकाराकडे वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. वन विभागाचा हा बेफिकीर कारभार शासकीय मालमत्तेच्या नुकसानीसोबतच पर्यावरणासाठीही धोकादायक ठरत आहे. गेल्या काही दिवसांपासून पिंपरडोळी, भौरद, आलेगाव आणि मळसूर वनवर्तुळातील अनेक भागांमध्ये सागवान झाडांवर कुऱ्हाडी चालवल्या जात आहेत. विशेष म्हणजे ही वृक्षतोड मजूर लावून केली जात असून रात्रीच्या वेळी तोडलेल्या लाकडांची अवैध वाहतूक केली जात आहे. वनरक्षक आणि वनपाल यांना याची माहिती असूनही ते गस्त घालण्याऐवजी गैरहजर राहत आहेत. त्यांच्या गैरहजेरीमुळे जंगलाचे रक्षण करण्याऐवजी मजुरांकडून केवळ पहारा दिला जात असल्याचे चित्र आहे. या बेसुमार वृक्षतोडीमुळे केवळ शासकीय मालमत्तेचे नुकसान होत नाही, तर जंगलातील जैवविविधतेवरही मोठा धोका निर्माण झाला आहे. सागवानसारख्या मौल्यवान वृक्षांची कत्तल पर्यावरणासाठी गंभीर असून यामुळे वनसंवर्धनाच्या प्रयत्नांना मोठा धक्का बसत आहे. वन विभागाने तात्काळ या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष विजयराव देशमुख आणि राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अजय मते यांच्या अथक प्रयत्नातून आणि विधान परिषद सदस्य आमदार अमोल मिटकरी यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक तेरा शास्त्रीनगर येथे विविध महत्त्वपूर्ण रस्त्यांचे लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार विकास निधीतून आर डी जी गर्ल्स हॉस्टेलपासून ते आसरा चक्कीपर्यंत, वराड सिटी स्कॅनपासून ते शीतलामाता मंदिर चौकपर्यंत आणि डाटानेट कॉम्प्युटर सेंटरपासून ते श्री गजानन चौकपर्यंतच्या रस्त्याची कामे पूर्णत्वास आली असून ती नागरिकांच्या सेवेत रुजू झाली आहेत. या रस्त्यांमुळे शास्त्रीनगर परिसरातील वाहतूक व्यवस्था सुधारेल आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. याप्रसंगी माजी महापौर विजयजी अग्रवाल, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अजय मते, राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष सुषमाताई निचळ, मंदाताई देशमुख, सुनीताताई अग्रवाल, पुष्पाताई इंगळे, अनिल मुरुमकर, संजय गोडा, प्रशांत अवचार, गोपाल वलिवकार, पांढेसर, सलोनीताई पोटे, शोभनाताई ठाकरे, अश्विनीताई यादमराळे, मनोज कस्तुरकर, निलेश काकड, आकाश टाले, संजनाताई गोडा, पिदळी भाऊ, राजू नायडू, प्रवीण पोटे, अशोक कोठारी, राजेशभाई शहा, विवेक तापी, वेदांत बगडिया, बुडन काडेकर, गजानन मुरुमकार, ॲडव्होकेट अमोल ठोटल, आशिष वाधवाणी, अब्दुल नईम, अजय कांबळे, शेख मुस्ताक, मंगेश चोपडे, ताज नौरंगाबादी या प्रमुख मान्यवरांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामांमुळे शास्त्रीनगर भागातील नागरिकांना अधिक चांगले रस्ते उपलब्ध झाले असून यामुळे परिसरातील विकासाला नवी गती मिळेल असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में। पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। R R C network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. जिल्ह्यात पावसाने काहीसा विराम घेतल्याने शेतकरी वर्ग आता शेतीच्या अंतर्गत मशागतीच्या कामाकडे वळला आहे. मशागत करताना काही ठिकाणी किडीने शेतकऱ्यांना अडचणीत आणले आहे, तर कीटकनाशक आणि फवारणीचे मनुष्यबळ या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे.
यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीन, तूर, कपाशी, मूग आणि उडीद या पिकांची मोठ्या प्रमाणात पेरणी केली आहे. मात्र पेरणी केलेल्या या पिकांवर काही तालुक्यांमध्ये विविध किडींचा प्रादुर्भाव दिसून येत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या किडींच्या प्रादुर्भावामुळे पिकांचे संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांनी कीटकनाशक फवारणीला सुरुवात केली आहे. एकीकडे शेतात काम करण्यासाठी पुरेसा मजूर वर्ग उपलब्ध होत नसल्याने शेतकरी स्वतःच आपल्या पिकाचे रक्षण करण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत. शेतात एकटेच फवारणी यंत्र घेऊन पीक वाचवण्यासाठी शेतकरी रात्रंदिवस मेहनत घेत असल्याचे चित्र जिल्ह्यात सर्वत्र पाहायला मिळत आहे. यावर्षी विविध फवारणी औषधांच्या किमतींमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे आधीच आर्थिक अडचणीत असलेला शेतकरी वर्ग या वाढीव खर्चामुळे आणखीनच आर्थिक चिंतेत सापडला आहे. पिकांच्या संरक्षणासाठी फवारणी करणे आवश्यक असले तरी वाढलेले दर शेतकऱ्यांच्या खिशाला परवडणारे नाहीत. या दुहेरी संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला असून त्यांना चांगल्या पीक उत्पादनाबरोबरच आर्थिक स्थैर्याचीही अपेक्षा आहे. पाऊस थांबल्यामुळे वातावरणात बदल झाला, तसेच काही दिवसांपूर्वी घसरलेले तापमान पुन्हा वाढले आहे. पारा चौतीस अंशावर पोहोचला आहे. त्यामुळे कमालीची गरमी जाणवत आहे. पंख्याशिवाय राहू शकत नाही अशा स्थिती आहे. इतकेच नाही तर प्रकृतीच्या तक्रारीत देखील वाढ झाली आहे. जुलैच्या शेवटच्या आठवड्यापासून पावसाने पाठ फिरवली, त्यामुळे वातावरणावर परिणाम झाला. कमालीचा उष्मा सध्या जाणवत आहे. ऐन पावसाळ्यात उन्हाळ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. कार्यालये, निवासस्थाने या ठिकाणी पंखे सतत सुरू ठेवावे लागत आहे. वाढत्या उष्णतेचा पिकांवर देखील विपरीत परिणाम होतो. जमिनीतील ओलावा टिकून राहणे आवश्यक असते, परंतु खूप तापले तर पिके धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे आता पुन्हा चांगला पाऊस केव्हा येतो आणि सुखद गारवा निर्माण होतो याकडे लक्ष लागले आहे. श्रावण मासानिमित्त रक्षाबंधन आणि इतर सणांसाठी नीलरत्न बुटीकने खास खरेदीची संधी उपलब्ध केली आहे, अशी माहिती नीलरत्न बुटीकच्या संचालिका कविता आलसी यांनी दिली. नीलरत्न बुटीकमध्ये आधुनिक ज्वेलरी, फॅन्सी साड्या आणि ड्रेस मटेरियलची निवडक आणि वैविध्यपूर्ण श्रेणी उपलब्ध आहे. अकोला शहरातील जठारपेठ परिसरातील नक्षत्र संकुलाच्या चौथ्या मजल्यावर असलेल्या नीलरत्न बुटीकमध्ये महिला व युवतींसाठी श्रावण मासातील रक्षाबंधन आणि इतर तीस सणांसाठी खास ज्वेलरी, फॅन्सी साड्या आणि ड्रेस मटेरियलचा विशेष व निवडक साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. सेमी प्रेशियस स्टोन ज्वेलरी, मोत्यांचे आकर्षक दागिने, तन्मणी, चिंचपेटी, कानांचे वेल, कुडी, टॉप्स, बांगड्या आणि रखुमाई ज्वेलरी यासारख्या सर्व प्रकारच्या महाराष्ट्रीयन दागिन्यांची श्रेणी येथे उपलब्ध आहे. पैठणी, कांजीवरम, गडवाल आणि माहेश्वरी पॅटर्नच्या सुंदर व आकर्षक साड्यांची विशेष श्रेणी उपलब्ध आहे. सुंदर साड्यांसोबतच महिलांचे सौंदर्य वाढविण्यासाठी ड्रेस मटेरियल, दुपट्टे आणि पैठणी देखील उपलब्ध आहेत. नवीन लॉन्च केलेली नव्वद टक्के चांदीची इमिटेशन ज्वेलरी सर्वांना मोहित करत आहे.
तीन ऑगस्ट ते सहा ऑगस्ट या कालावधीत दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपण नीलरत्न बुटीकला भेट देऊ शकता. इच्छुकांनी सत्तर तीस तेवीस बावीस अकरा आणि अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठेचाळीस पासष्ट त्र्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. प्रदर्शन स्थळ हे अकोल्यातील जठारपेठ भागातील नक्षत्र संकुलाच्या चौथ्या मजल्यावर आहे.
नमस्कार, मी कविता अभिजित आळशी, नीलरत्न बुटीकतर्फे आपणा सगळ्यांचं आजपासून सुरू झालेल्या प्रदर्शनामध्ये स्वागत करते. यावेळी आपण आपल्याकडे रखमाई ज्वेलरी ॲड केलेली आहे. याच्यामध्ये इथे सगळे तुम्हाला प्रॉडक्ट्स त्याचे मिळतील. त्यानंतर समोरच्या बाजूला आपण येणाऱ्या गौरी गणपतीच्या सणाच्या दृष्टीने तिथे दोन सेट्स कस्टमाइज करून ठेवलेले आहेत. त्यातलं जर काही हवं असेल तर तेही घेता येईल किंवा दुसरं काही त्याच्यात ॲड करून नवीन कस्टमायझेशन करायचं असेल तेही आपण करतो. मोती दागिना जो पारंपरिक याच्यामध्ये आपल्याकडे आहे, चिंचपेटी, तन्मणी ह्या गोष्टी तर आहेतच. याचबरोबर स्टोन ज्वेलरी म्हणजे सेमी प्रेशियस स्टोन ज्वेलरी देखील आपण सुरू केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ninety two point five percent jewellery ही देखील आपण नव्याने लॉन्च केलेली आहे, सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला बघता येईलच वेगवेगळे प्रकार आपण ठेवलेले आहेत. मंगळसूत्र आहेत, कडे आहेत, ब्रेसलेट्स आहेत, छोट्या मुलींचे नेकलेसेस, पेंडंट्स आणि कानातले सेट आहेत. याबरोबर आम्ही इथे वाट्यांचं पण काम सुरू केलं आहे, सेमी प्रेशियस स्टोनच्या वाट्या, जे काम सगळं अभिजित आळशी बघतात ते तुम्हाला त्याची माहिती देतील. नमस्कार.
नमस्कार, मी अभिजित आळशी. मी माझ्या छंदातनं सेमी प्रेशियस स्टोनचे काही वस्तू बनवतो आणि हा माझा छंद आता मी थोडासा त्याच्यामध्ये व्यावसायिक रूप द्यायचा प्रयत्न करीत आहे. तर या छंदातनं आम्ही असे सेमी सेमी प्रेशियस स्टोनचे वाट्या, बाउल्स वगैरे बनवतो. तसेच सेमी प्रेशियस स्टोनमध्येच टेबल टॉप्स बनवतो. हा जो टेबल आहे हा टेबल रोज क्वार्ट्स या दगडाचा आहे आणि बाकीचे सगळे जे काही इथे तुम्हाला वाट्या दिसत आहेत त्या वेगवेगळ्या जातीचे सेमी प्रेशियस स्टोन ॲगेटमधले आहेत आणि हे डेकोरेटिव्ह पीसेस आहेत. हे तुमच्या शोकेसमध्ये वगैरे ठेवायला, छोट्या छोट्या वस्तू ठेवायला आणि मुख्यत्वे शोकेसमध्ये तुमची तुमच्या घराची शोभा वाढ वाढवण्याकरता हे प्रॉडक्ट्स तुम्हाला उपयोगी पडतील. हे प्रदर्शन नक्षत्र संकुल जठारपेठ इथे नक्षत्र नक्षत्र संकुलच्या चौथ्या मजल्यावरती आहे आणि ह्याची वेळ दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. आपण सगळेजण इथे आमंत्रित आहात. नमस्कार.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में। पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। बीस एम बी पी एस unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। R R C network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त युवकांमध्ये एच आय व्ही एड्सबाबत जनजागृतीसाठी जिल्हा एड्स प्रतिबंधक पथक व क्रीडा कार्यालयातर्फे रेड रन स्पर्धा संपन्न झाली. वसंत देसाई क्रीडांगण येथून सुरू होऊन दुर्गा चौक, सिव्हिल लाईन चौक, अशोक वाटिका चौक ते वसंत देसाई स्टेडियमपर्यंत संपन्न झालेल्या रेड रन स्पर्धेला जिल्हा कार्यक्रम अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाच किलोमीटर रेड रन स्पर्धेमध्ये सतरा ते पंचवीस वयोगटातील युवक युवतींनी सहभाग नोंदवला होता. युवक गटांमध्ये ओम वाडेकर, करण चव्हाण, कृष्णकांत राखोंडे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकाविला, तर युवती गटामध्ये आचल दहाटरे, गायत्री धोत्रे, साक्षी वानखडे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेबाबत युवक युवतीमध्ये प्रचंड प्रमाणात उत्साह दिसून आला. आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त युवकांमध्ये एच आय व्ही एड्सबाबत जनजागृतीसाठी जिल्हा एड्स प्रतिबंधक पथक व क्रीडा कार्यालयातर्फे रेड रन स्पर्धा संपन्न झाली. वसंत देसाई क्रीडांगण येथून सुरू होऊन दुर्गा चौक, सिव्हिल लाईन चौक, अशोक वाटिका चौक ते वसंत देसाई स्टेडियमपर्यंत संपन्न झालेल्या रेड रन स्पर्धेला जिल्हा कार्यक्रम अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रावणी सोमवारी अकोल्यातील प्रसिद्ध राजराजेश्वर मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या आहेत. भाविक मोठ्या श्रद्धेने शंकराचे दर्शन घेण्यासाठी येतात, पण नजीकच्या राजराजेश्वर सेतूवर पथदिव्याची सोय करण्याची मागणी भाविकांनी केली आहे. मंदिरात येणाऱ्या भाविकांना आणि स्थानिकांना सध्या एका मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. राजराजेश्वर सेतूवरील स्ट्रीट लाईट्स बंद असल्याने रात्रीच्या वेळी या मार्गावर पूर्णतः अंधार असतो. यामुळे विशेषतः रात्री उशिरापर्यंत मंदिरात ये जा करणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना मोठा त्रास होत आहे. सुरक्षेचा प्रश्नही यामुळे ऐरणीवर आला आहे. अंधारामुळे रस्ता व्यवस्थित दिसत नाही आणि यामुळे अपघात होण्याची शक्यताही वाढली आहे. या परिस्थितीमुळे महानगरपालिकेने भाविकांची आणि स्थानिक नागरिकांची सोय पाहण्याची गरज व्यक्त होत आहे. राजराजेश्वर सेतूवर तातडीने पथदिवे सुरू करावेत अशी मागणी भाविक आणि नागरिक करीत आहे. त्याचबरोबर या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून तेही तात्काळ बुजवावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. खड्ड्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून अपघातांची शक्यता वाढली आहे.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. मुख्यमंत्र्यांच्या तंबीकडे मंत्र्यांचे दुर्लक्ष. शिरसाट बोर्डीकरांच्या वादग्रस्त विधानांनी सरकार अडचणीत. अकोला शहरात अतिक्रमणाचे कंबरडे मोडणार. मोहम्मद अली रोड ते जुने बसस्थानक दरम्यान कारवाई तीव्र. अकोल्यात भाजीपाला दरवाढीचा भडका. टोमॅटो शंभर तर लसूण दीडशे रुपये किलो. गृहिणींचे बजेट कोलमडले. आलेगाव वनपरिक्षेत्रात सागवान वृक्षांची खुलेआम कत्तल. वनविभाग बघ्याची भूमिका घेत असल्याचा नागरिकांचा आरोप. श्रावणी सोमवारी राजराजेश्वर मंदिरात गर्दी, मात्र राजेश्वर सेतूवरील स्ट्रीट लाईट बंद असल्याने भाविकांची गैरसोय. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख चौतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.